नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाउज वरून माप घेऊन ब्लाऊजची कटिंग करणे, कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची, ते पण डायरेक्ट अस्तरवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पहा, या मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर आहे एक मीटर, एक मीटर अस्तर घेतलंय, त्याला नंतर थोडीशी इस्त्री करून घेतलेली आहे. आता अस्तर आपल्याला डबल फोल्ड करून ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची. नंतर हे आहे ब्लाऊज. तर चला ब्लाउज वरून माप घेऊया. आपण अगोदर ब्लाऊजची पूर्ण उंची मोजायची आहे. अशा प्रकारे ब्लाऊज ठेवायचं. जे शोल्डरची शिलाई आहे तिथून कमरेपर्यंत सेंटरला, शोल्डरच्या सेंटरला ब्लाऊज ठेवून मोजायचं आहे. तर तेरा इंच ब्लाऊजची पूर्ण उंची आहे. त्याचबरोबर आपल्याला छातीचं माप मोजायचं आहे. छातीचं माप आपल्याला मुंड्यातून अशा प्रकारे मुंड्यातून मोजायचं आहे हुकपट्टीपर्यंत. तर हे आहे नऊ इंच. ओके, तर आता आपल्याला ह्याच्यावर माप टाकायचं आहे. पूर्ण उंची आहे तेरा इंच. तेरामध्ये एक इंच पूर्ण उंची ॲड करायची आहे. नंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. हे पहा, ब्लाऊजचा अशा प्रकारे शोल्डर मोजायचा आहे. जे आपल्या आतमध्ये शिलाई असते त्याला पकडून शोल्डर मोजायचा आहे. तर हे आहे साडेपाच म्हणजे अडीच इंच आहे शोल्डर, तुम्ही पाहू शकता शोल्डर अडीच इंच आहे. तर आपण अडीचच्या डबल करायचं म्हणजे दोन शोल्डर आणि त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पाच मध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तर न आपलं साडेपाच इंच शोल्डर घ्यायचंय. आपल्याला मुंडा टाकायचा आहे. शोल्डरमध्ये जेवढं शोल्डर आहे त्याच्यामध्ये पाऊ दोन लाईन मिक्स करून म्हणजे पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. नंतर मुंड्याच्या साईडनेच आपल्याला अर्धा इंच बाहेरच्या साईडला म्हणजे गळ्याच्या साईडला शोल्डरच्या साईडला खून करायची मुंड्याला. नंतर या अशा प्रकारे शोल्डरपासून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, नंतर आपल्याला मुंड्यातूनच छातीचं माप टाकायचं आहे. छातीचं माप आहे नऊ इंच, सॉरी सव्वा नऊ इंच.
याच्यामध्ये दोन इंच दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. हे पहा, नंतर जॉईन करून घ्यायचं. तर मुंड्याच्या चौकोनी भागात आपल्याला दीड इंचावर एक खून करायचे. जर पुढचा मुंड्याला गोल आकार द्यायचा असेल तर एक इंचावर घ्यायचंय आणि पाठीमागचा आकार आपल्याला दीड इंचावरून द्यायचा आहे अशा प्रकारे. नंतर आपल्याला गळा मोजायचा आहे. तुम्हाला जर गळा मोजायला जमत नसेल तर ही सोपी पद्धत आहे. पट्टी अशी बॅक साईडला ठेवायची, गळ्याची सेंटरची पट्टी. हे पहा, बॅक साईडला ठेवून अशी खून करून घ्यायची. नंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. खालच्या साईडला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि गळ्याच्या वरच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची. नंतर असं चौकोन तयार करून घ्यायचा. जर तुम्हाला गोल गळा करायचा असेल तर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. कुठलाही गळ्याला आकार देऊ शकतो तुम. एकदा चौकोन करून घेतल्यानंतर तुम्हाला जो पाहिजे आहे तो गळ्याला आकार देऊ शकता. हे पहा, मी गोल आकार दिलेला आहे. नंतर आपल्याला शोल्डर दोन लाईन खालच्या साईडला उतरवायचा आहे, गळ्याच्या साईडला. बोटनेक असेल तर मुंड्याच्या साईडला उतरवते. नंतर आता हे कट करून घ्यायचंय. शोल्डर उतरवलंय ते नाही कट करायचंय. एक छोटासा कट लावून घेतला. हे पहा, आपल्याला आता अशा प्रकारे पुढच्या साईडला हे ब्लाऊज ठेवायचं आहे जे आपण कटिंग केलं, कारण का ह्याला वेळ वाचतो, वेळही जास्त लागत नाही आणि ब्लाऊजची कटिंग ही परफेक्ट होते. हे पहा, अशा प्रकारे ठेवून घ्यायचंय. ठेवून घेतल्यानंतर जसं आहे तसं आपल्याला पाठीमागचा भाग अस्तरवर उतरवून घ्यायचा आहे. हे पहा, कट दिलता तिथं आपण गळ्याची खून करायची. नंतर हा भाग दुसरीकडे उचलून ठेवायचा साईडला. नंतर आपल्याला जो मुंड्याचा आकार होता तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ही खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट उरकणारी. हे पहा, अर्धा इंच खालच्या साईडला शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढवायचा आहे, म्हणजे पाठीमागच्यापेक्षा पाठीमागच्या भागात एक इंच शिलाई मार्जिन घेतलं होतं त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच वाढवून दीड इंच शिलाई मार्जिन करायचं आहे आणि गळ्याला अर्धा इंच खोलगट गोल आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मुंड्याला. ते कटिंग करायचं.
हे पहा, आपला पुढचा भाग आहे. नंतर पहिल्यासारखंच गळा रुंदी दोन इंचावर खून करायची, जी अगोदर ऑलरेडी केलेली होती. हे पहा, नंतर पुढचा गळा टाकायचा आहे साडेसहा इंच. हा मी ब्लाऊजवरून घेतलेला नाही आहे, जे ब्लाऊजचं चार्ट असतं मापाचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही ब्लाऊजवरून मोजून घ्यायचं असेल तरीही घेऊ शकता. नंतर गोल आकार करून घ्यायचा अशा प्रकारे. आपल्याला क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. हे पहा, क्रॉस पट्टी मोजायची आहे. क्रॉस पट्टी आहे अडीच इंच. ओके, क्रॉस पट्टी आहे अडीच इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन प्लस करून बंद साईडला साडेतीन इंच क्रॉस पट्टी घ्यायची. नंतर त्याच्याच फिटिंगच्या साईडला साडेतीन आहे, तर आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायची आहे. जी रेग्युलर क्रॉस पट्टी आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायची. नंतर हे जॉईन करून घ्यायचं आहे. ओके, आणि अशा प्रकारे आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अर्धा इंचाला गोल आकार देऊन घेतलेला आहे. नंतर आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरी तुम्ही ब्लाऊजवरूनही घेऊ शकता. तुम्हाला माप घेऊन दाखवते मी. वन साईडची अशा प्रकारे कटोरी ठेवली तर अशा प्रकारे कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कटोरी आहे सहा इंचला एक लाईन कमी, तर आपण सहा इंच कटोरी घ्यायची. हे पहा, सहा इंच कटोरी घेतली. नंतर आपल्याला जो मुंडा आहे हा मुंडा आहे, हे पहा, तर मुंड्यातून आपल्याला अडीच इंचावर एक डॉट करायचा आहे. अडीच इंचावर कटोरी घ्यायची मुंड्यातून, तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला जिथं आपण कटोरी घेतलेली आहे तिथून वरी आपल्याला सरळ दोन इंच सरळ अशा प्रकारे दोन इंच लाईन ओढून घ्यायची. पण आपल्याला जर कटोरीचा गोल आकार पाहिजे असेल तर आपण अर्धा इंच कटोरी कमीही करू शकतो. त्यांच्या कटोरीला गोल आकार नाहीये, तर ते अर्धा इंच गोल आकार देण्यासाठी आतमध्ये घेतलेला आहे, कटोरी कमी घेतलेली आहे. नंतर आपल्याला अशा प्रकारे हे दोन्ही भाग आहेत ते जॉईन करायचे. गळ्यातून एक इंचावर खून करायचे. नंतर आपल्याला हे तिन्ही जॉईन डॉट आहेत ते अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे. ते पहा, आणि जर आपण पहिल्या मार्किंगवर घेतली असती कटोरी तर अशा प्रकारे आली असती. आता हे दोन्हीही कटोरीचं मार्किंग बरोबर आहे. तुम्हाला जी कटोरी घ्यायची आहे तुम्ही ती घेऊ शकता. कटोरी आहे सहा इंच आणि प्लस एक आहे साडेपाच इंच. तर मी साडेपाच इंचचीच घेणार आहे, कारण का मला कटोरीचा गोल शेप आवडतो. तर ही अशा प्रकारे कट करायची.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण फिटिंगच्या साईडला ही जी शोल्डर पट्टी आहे ती अशा प्रकारे क्रॉस दोन लाईन टाकून अशी क्रॉस कट करून घ्यायची. खूप छान पद्धत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची कटोरीची. तुम्हाला लगेच मी कटोरी कशी वाढवायची तेही सांगणार आहे. हे पहा, आपलं ब्लाऊज कटिंग तयार आहे. तर हे साईडला ठेवते. आता कटोरी कशी वाढवायची ते बघूया. पाठीमागचा भाग आहे, हे कटिंग झालेले भाग आहेत ते साईडला ठेवायचे. नंतर आपल्याला कटोरी वाढवायची. कटोरी जशी आहे तशीच आपल्याला ठेवून घ्यायची ब्लाऊज पीसवर, म्हणजे अस्तरवर ह्या अशा प्रकारे ठेवून घ्यायची. हे पहा, ठेवून घेतल्यानंतर आहे तशी उतरवून घ्यायची आहे. ओके, ही उतरवली. नंतर अशा प्रकारे फोल्ड करायची. फोल्ड केल्यावर एक खून करायची. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप लवकर होणार आहे. आणखीन एक वेळेस फोल्ड करायची. जे चार वेळेस फोल्ड केल्यावर जी कटोरी आहे ती अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला ठेवायची आणि फोल्ड करून घेतल्यानंतर उचलायची नाही. हे पहा, अशा प्रकारे. नंतर ही खालच्या साईडला सुद्धा अशी ठेवायची. हे पहा, सगळे खून करून झाल्यानंतर ही अशी जोडून घ्यायची. खूप सुंदर कटोरी बसते आणि पद्धत सुद्धा खूप छान आहे. हे पहा, नंतर हे जे मार्किंग केलेलं आहे ते अशा प्रकारे मिळवून घ्यायचं. जर शोल्डर उतरायचा ब्लाऊजला तुमच्या प्रॉब्लेम असेल तर कटोरीला अर्धा इंच जी ही शिलाई मार्जिन आहे ती वाढवायची नाही. तर हे पहा मैत्रिणींनो, कटोरी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाहीच्या मापासाठी जो शिल्लक कपडा राहिला होता आपला, हे पहा, तो शिल्लक कपडा मी अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला बाहीचं माप टाकायचं आहे. तर मी बाहीचं माप कसं टाकायचं ते सांगते. थोड्या वेळातच ब्लाऊज कटिंग करायचं ठरलेलं आपलं. तर हे पहा, अशा प्रकारे ही बाही ठेवायची आहे. हे पहा, आणि तिला ठोकून करून घ्यायची. जी रेडी बाही आहे तिला खून करून नंतर आपल्याला एक इंच प्लस करायचं. एक इंच प्लस केल्यानंतर अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं. आपण नंग जॉईन करून घेतल्यानंतर काय करायचं, जी आपली ही शोल्डर पट्टी आहे ब्लाऊजमध्ये निघलेली, तुम्ही पाहू शकता ही शोल्डर पट्टी जी आहे ब्लाऊजमध्ये निघली होती आपल्या, ती शोल्डर पट्टी अशा प्रकारे ठेवून नंतर आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा आहे साडेसात इंच. तर साडेसातमध्ये आपल्याला बाहेरुंदीसाठी अर्धा इंच प्लस कर म्हणजे एक इंच प्लस करायचं आहे. तर साडेसात इंच इथे येते, आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे अर्धा इंच कमी पडतंय. तर काही प्रॉब्लेम नाही. आता कॅप हाईट आपल्याला हाफ बाहीला कॅप हाईट घ्यायची आहे. अडीच इंच कॅप हाईट घेतल्यानंतर दीड इंच आपल्याला आतल्या साईडला कॅप हाईटमधून आतल्या साईडला खून करायचे. त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच कपडा कमी पडला होता, तर मी दीड इंचावर अशा प्रकारे अर्धा इंच बाहेरच्या साईडला ठेवून दीड इंचावर खून केली. नंतर आपल्याला अशा प्रकारे जे आहे स्लीवचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा माशासारखा आकार आला पाहिजे आणि काय होतं, बरोबर परफेक्ट स्लीव्ज कटिंग होती. हे पहा, नंतर आपल्याला दंडघेराची खून करायची आहे. दंडघेर जो आहे आपला अशा प्रकारे ब्लाऊज ठेवायचा, नंतर अशा प्रकारे खून करायचा. हे आपला रेडी दंडघेर आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे, म्हणजे जे बरोबर आहे आपलं तेवढं कट करायची गरज नाही आहे. नंतर आपल्याला स्लीव्ज कट करून घ्यायची आणि आपण हे अर्धा इंच जे आपल्याला अस्तर कमी पडलेलं आहे ते अस्तर आपण डायरेक्ट ब्लाऊजवर वाढवलं तरी चालतं, म्हणजे ब्लाऊज पिसाचा अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा घेतला तरी चालतं, कारण का ते फिटिंगमध्ये जाणार आहे. जास्त मोठाचं मोठ्या ब्लाऊजचं माप जर असेल तर आपण डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग केली ना अस्तरवर तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात. पण पेपर कटिंग केली तर अस्तर वाचतं आपलं आणि पुरतं सुद्धा. जर तुम्हाला पेपर कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला तोही नक्कीच पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करील. काल मी बोटनेकचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता, तुम्हाला जर बघितला नसेल तर तोही बघा. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या की आम्हाला बोटनेक ब्लाऊज कटिंग दाखवा, तर मी सोप्या पद्धतीत समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे बोटनेक. तर हे आहे आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे.